नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पंढरपूरजवळ चळे या गावात वासुदेव गायकवाड यांच्या शेतावर आलेलो आहे. अ, श्री गायकवाड गेले पंधरा वर्ष शं शंभर टक्के नैसर्गिक शेती करतात आणि इतक्या एक्स्ट्रीम लेवलवर करतात की त्यांची आंब्याची बाग आहे आणि अ, सीताफळाची बाग आहे. सीताफळाच्या बागेला अ, पूर्णपणे कोरडवाहू आहे, अजिबात पाणी देत नाहीत आठ वर्षापासून. आणि आंब्याच्या बागेला फक्त चार महिने पाणी देत होते, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. आता तेही पन्नास टक्क्यावर आणलेलं आहे आणि खूपच सुंदर अ, असा आंब्याचा रस मॅन्युफॅक्चर करतात आणि पॅक करून अ, म्हणजे पल्प प्रोसेस करून विकतात. तर आम्ही घेऊन चाललो आहे. चला तुम्हाला बागही दाखवतो आणि अ, गायकवाड सरांशी दोन मिनटं बोलूया. हो नमस्कार सर, अ, इकडे येऊन खूप छान वाटलं, नवीन खूप काय काय बघायला मिळालं. अ, मला आंब्याची बागही तुमची बघायची आहे आणि आज आम्ही सगळे मिळून तुमच्याकडे आलो आहे. माझा मुलगाही आला आहे, त्यालाही भरपूर काही शिकायला मिळायला असेल अशी आशा आहे. अ, ह्या हा जो पल्प आहे हा तुम्ही अ, भारतभर पोस्ट करू शकता का?
हो.
ओके. आणि याचं शेल्फ लाईफ काय असतं?
एक वर्ष, दोन वर्ष.
म्हणजे असंच असं न उघडता आणि आज शून्य प्रिझर्वेटिव्ह असून सुद्धा एवढा एवढं शेल्फ लाईफ असतं का त्याला?
हो. हो हो.
ओके. अ, मला बा मला बाग दाखवता का?
हो, चाकू.
अ, ही केशर आंब्याची बाग आहे ना?
हो.
किती वर्ष जुनी आहे ही?
ही नऊ वर्ष पूर्ण झाली.
नऊ वर्ष पूर्ण झाले. आणि ह्याच्यामध्ये काहीच करत नाही का तुम्ही?
विना नांगरणी, विना खुरपणी, विना फवारणी, विना सिंचन.
आणि आता सि हां, सिंचन पण तुम्ही आता फिफ्टी पर्सेंट, चार महिन्याचं पण फिफ्टी पर्सेंट.
नाही, सॉरी सॉरी, विना नांगरणी, विना खुरपणी, विना फवारणी, विना रसायन आहे आणि अर्धसिंचित.
हां, अर्ध सिंचित आहे.
आणि आपल्याला हळूहळू शंभर टक्के सिंचन बंद करायचं.
ओके. आणि ही खूप डेन्स वाटते, ह्याचं काय आहे ह्याचं प्लांटेशन?
ह्याचं साडेसात बाय पाच एकरी हजार झाड आहेत.
बापरे. ओके. आणि या डेन्सिटीमध्ये सुद्धा नॅचरली ते उगवता येतं, म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारचं का म- कापडी नाही आहे किंवा प्रुनिंग नाही आहे, काहीच नाही आहे, ॲब्सोल्युटली काहीच नाही आहे.
हो. नाही नाही नाही, ॲब्सोल्युटली काही.
ओके. आणि हा जो अ, इथे आता तण येणं पण बंद झालं आहे, हे याचं कारण अ, म्हणजे आपण सॉईल.
हो हो हो. झाडांनी फोटोसिंथेसिस करून जे काही लिक्विड कार्बन बनवतं त्यातला पन्नास टक्के लिक्विड कार्बन झाड हे जमिनीतल्या सजीवसृष्टीसाठी सोडतं. त्यामुळं ते जमीन हळूहळू फंगल डॉमिनंट होते. फंगल डॉमिनंट झाल्यानंतर तिथं तणाचा रोल जमीन सुधारण्यासाठीचा संपतो. त्यामुळं तिथं तण बंद होऊन फक्त वृक्षवर्गीय वनस्पती उगवतात.
ओके. म्हणजे आता तुम्हाला शून्य खर्च आहे आणि तणाचाही खर्च नाही आहे आणि उत्पादन आहे.
हो.
साधारण काय उत्पादन ह्या एरियातून तुम्हाला मिळतं?
ह्या स्पेशली ह्या प्लॉटचं मला पाच वर्षात पंधरा टन उत्पादन निघालेलं आहे.
ओके.
गेल्या वर्षी शून्य उत्पादन होतं, तरी देखील माझं प्रति एकर तीन टन उत्पादन आहे. आणि माझा शंभर रुपयाच्या वर मला दर मिळतोच. आणि माझा आंबा मी स्वतःच मार्केटिंग करतो, त्यामुळे मला प्रति एकर इथं एवढ्या एक्स्ट्रीम विचार माझे जाऊन सुद्धा मला तीन लाख रुपये प्रति एकर प्रॉफिट होतो.
Pure profit, net profit.
हा, काही करतच नाही ना आपण बाकीचं.
परफेक्ट. आता सीताफळ बागेत जायचं.
हो.
घेत हे माझ्या मागे बघा चंदनाचं झाड आहे, हे सुद्धा कम्प्लिटली पाण्याशिवाय येतं आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता याच्या पानांची क्वालिटी बघा कशी आहे. आणि हे इंडिपेंडेंटली इथे वाढते, नॅचरली आलेलं आहे ना?
हा, नॅचरल.
नॅचरली आलेलं आहे, पक्ष्यांमुळे आपोआप आलेलं आहे.
चा अ, सीताफळाचा प्लॉट आहे, ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. अ, सर, हा की हे किती जुनी झाडं आहेत?
हे आठ वर्ष पूर्ण झाले त्याला.
आठ वर्ष पूर्ण. ह्याला शून्य पाणी आहे ना?
हा, शून्य.
म्हणजे हे बघा, हे इथे खाली ड्र ड्रिपलाईन सुद्धा नाही आहेत, हे पण नाहीत, काहीच नाही आहे ॲब्सोल्युटली.
नाही, काढूनच टाकलेलं आहे, काढूनच टाकलेलं आहे.
आणि शून्य पाण्यामध्ये सुद्धा यावर्षी तुम्ही म्हणता की दहा टन तुमचं अ, उत्पादन झालेलं आहे.
हो हो, उत्पादन. हा.
ओके. आणि अ, ह्याच्यात ह्याच्यात काही अ, मृत्यू वगैरे किती लावल्यानंतर?
नाही, तसं काही झालेलं नाही.
तस तसं काही झालेलं नाही.
उलट जी झाडं खराब झाली ती काही काही, तर ती झाडं हळूहळू आता परत म्हणजे परत नवीन फुटून व्यवस्थित तयार झाले.
हां हां. ओके, म्हणजे सीताफळ कम्प्लिटली शंभर टक्के बिना पाण्याचं करू शकतो.
शंभर टक्के बिना पाण्याचं करू शकतो.
हां.
हां,
आणि अ, शून्य क खर्चामुळे सगळं जे काही पैसे मिळतात ते तुमचं direct उत्पन्न आहे.
yes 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 yes.
Okay, ह्याच्यामध्ये पण तो तणाचं तसं नाही दिसत आहे जसं त्या आंब्यामध्ये झालं तसं.
हो, नाही, सीताफळ अजून तेवढं ते म्हणजे सीताफळ काही झा वृक्ष नाही आहे, झाड आहे.
हां हो.
त्यामुळं सीताफळ आता त्या त्या एरियात आपण गेलो थोडंसं तर त्या काही एरियात थोडं तणं कमी झालेत, पण अजून तसं त्या मानानं कमी झाले नाहीत.
हां. ओके. आणि ह्याचं प- प- लागवड कशी आहे? हां.
हे दहा पाच आणि आठ बाय चार, हा आठ बाय चारचा प्लॉट आहे. एकरी तेराशे झाड आहेत आणि बाकीचा दहा एकराचा प्लॉट आहे तो दहा बाय पाच आहे.
ओके. हां. ओके, फारच उत्तम. अ, नमस्कार, आपण सगळे इकडे एकत्र आलो आहे. इथे व्हिजिट केल्यानंतर तुमचा अनुभव काय होता आणि तुम्हाला काय वेगळं अद्भुत किंवा नवीन काय बघायला मिळालं ह्याच्यात?
नवीन बघायला मिळालं म्हणजे हे आतापर्यंत खायचं पान तोंडात बसेल एवढंच असतंय, पण हे किती जणांनी एक पान खावं असा प्रश्न पडला.
हां हां. आ, त्याच्यावर असा हात ठेवून दाखवा ना, म्हणजे साईज. हां,
हे पहा, हे पहा, हाता माझ्या हाता माझ्या दोन हात बसतात
बघा, म्हणजे हाताच्याही दीड प- हो, <laughs> ह्यूज ह्यूज मोठं पान आहे.
असं हे. हा.
जोशी काका, तुम तुमचं काय मत होतं?
माझी गायकवाडजींकडे आता दुसरी भेट आहे.
हो.
पहिल्या भेटीत असंच उजरती फार गप्पा नाही झाल्या, पण आज जो गप्पाचा आनंद मिळाला म्हणजे आनंदाची शेती.
हं. हं. हां, हं.
आज जो माणूस द्राक्षाचा निर्यात करणारे, डाळिंबाची निर्यात करणारे, हे सगळं सोडून म्हणजे आजची वैभवाची शेती, हा डाळिंब बागायतदार म्हणजे वैभवाचा शेतकरी, ते सगळं सोडून ह्या शेतीकडे का आले याच्यासाठी तरी कमीत कमी त्यांच्याशी लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि त्यांनी संवाद करावा.
हं. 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 लोकांनी येऊन बघायला पाहिजे.
हां, मला असं वाटतं, मी जरी ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट असलो तरी इथं श्रीयुत गायकवाडांबरोबर चर्चा करताना ज्या गोष्टींची चर्चा झाली ती अतिशय अद्भुत आहे.
हं. हं.
आणि माझं एक असं मत बनतंय हळूहळू की ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीजमधनं जे शिकवलं जातं किंवा जो सिलेबस आहे तो प्रचंड प्रमाणात बदल होणं आवश्यक आहे.
हं. ओके.
आणि नैसर्गिक शेतीचे जे काही कन्सेप्शन आहेत, आपण वाचतो, व्हिडिओ बघतो किंवा कुठेतरी ऐकलेलं असतं ते आणि ॲक्च्युअल किंवा म्हणजे शेतात काय चालतं हे जर समजायचं असेल आणि ते पण विथ सायंटिफिक बेस सायन्स, त्याचं सायकल हे समजून घ्यायचं असेल तर यांच्याबरोबर एक दिवस किंवा काही तास वगैरे नाही, खूप प्रचंड माहितीचा खजिना खजिना आहे त्यांच्याकडे.
हं. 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 हां. हां.
आणि तो फक्त माहिती या स्वरूपात नाही आहे, तर तो त्यांनी इथे वापरलेला आहे.
हो.
आणि त्यांचे अनुभव जे आहेत ते अनुभव त्यांच्याकडनं घेऊन ते समजून घेणं खूप आवश्यक वाटतं. आणि खरंच नैसर्गिक शेतीमध्ये.
आपण आत्ता पाहिलं की अ, आंब्यासारखं पीक हे कमीत कमी पाण्यावर घेता येऊ शकतं, म्हणजे कोरडवाहू जिथे पाण्याची कमतरता आहे तिथेही करता येतं. आणि सीताफळ हे असं पीक आहे, हे शंभर टक्के पावसावर ते घेत आहेत आणि दहा टन हे कमी उत्पादन नाही आहे. तर त्यामुळे अ, ज्यांना ज्यांना इच्छा असेल हे शिकायची, ह्याच्याबद्दल जास्त जाणून घ्यायची, तर सरांचा नंबर मी या व्हिडिओमध्ये आत्ता खाली देतो आहे, त्यांना फोन करा आणि अ, येऊन आवर्जून इकडे बघा, कारण बघण्यासारखंच आहे आणि खूप शिकण्यासारखं आहे. धन्यवाद.